दादाचा मोबाईल देतो काय? Shirt white, collar tight.
अजून काय नेऊन द्यायचं?
<laughs> मी बोलणार नाही. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये शैलाताई. Thank you ताई लाईक करण्यासाठी. मी बोलणार नाही, लाईक केले. Thank you, thank you, like केले ताई. झाला का चहा नाश्ता ताई? शैलाताई, चहा नाश्ता झाला का ताई? नेहाताई नमस्कार, welcome, स्वागत आहे नेहाताई लाईव्हमध्ये. हो, नाश्ता झाला नेहाताई, तुमचा झाला का? काम आवरली का शैलाताई, नेहाताई? माझा झाला ताई, तुमचा झाला का नेहाताई चहा नाश्ता? काम आवरली का तुमची? नेहाताई हाय, शैलाताई म्हणतायत. नेहाताई खूप दिवसांनी दिसतात. हो, थोड्या म्हणजे नाही का आता का थोड्या कामात होत्या ना नेहाताई, त्याच्यामुळे यायच्या. शैलाताई यायच्या, दररोज येतात नेहाताई. फक्त जास्त वेळ थांबत नाही, कारण त्यांच्या मागं थोडीशी गडबड चालू आहे ना त्यामुळं. नाही ताई, कामं बाकी आहे, खूप थंडी आहे. हो, खूप थंडी आहे ताई. मी तर घेतले बाबा पटापटा आवरून. मी बाहेर जाते ताई. हो का, बरं बरं, चालेल शैलाताई, जा जा. मी लाईक करणार नाही. Thank you Mahendra दादा, thank you, thank you, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये महेंद्र दादा. महेंद्र दादा, झाला का चहा नाश्ता? शैलाताई नमस्कार, नेहाताई म्हणतायत. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का. महेंद्र दादा नमस्कार, शैलाताई म्हणतायत. काय म्हणते? हाय हॅलो डिअर, मुलगी कसे हो? महेंद्र दादा <clears throat> क्रांतिकारी निडा भडक, तुम्हाला सुद्धा जय भीम. महेंद्र दादा नमस्कार, नेहाताई म्हणतायत. महेंद्र दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा?
राजेश दादा हाय, welcome, स्वागत आहे राजेश दादा लाईव्हमध्ये. राजेश दादा झालं का जेवण? कशा आहात राजेश दादा? राजेश दादा तिसरंच्या ID open केली का काय? Like thank you, thank you Rajesh दादा लाईक करण्यासाठी. तिसरी ID open केली का राजेश दादा? सब केला आहे. हो, thank you, thank you Rajesh दादा सब करण्यासाठी. नेहाताई साहेब जय भीम, नमस्कार. महेंद्र दादा म्हणता हो ताई, हो का? का हो राजेश दादा आता तिसरी ID open केली? एकाच नावाच्या तीन तीन ID, तीन, हां तिसरी ID आहे बरोबर. सर्व व्हिडिओ लाईक केला आहे. हो का? Thank you, thank you Rajesh दादा. चहा नाश्ता झाला आहे. हो का? बरं बरं. काय होतं नाश्त्याला महेंद्र दादा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय ते. हो शैलाताई बाय बाय, काळजी घ्या. बाय बाय, काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे. हो राजेश दादा thank you लाईव्हला भेट देण्यासाठी. बाय बाय दादा, तुम्ही सुद्धा काळजी घ्या थंडीची. महेंद्र दादा काय होतं नाश्त्याला? कॉलर टाईट शर्ट व्हाईट. वरती कोण कोण आहे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का म्हणते बाली? लाईव्ह अडकत आहे का? संजय दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. संजय दादा, संजय दादा झाला का चहा नाश्ता? लाईक करा, सपोर्ट करा ताईला. Thank you Neha ताई, thank you, thank you. नेहाताई काय बनवलं आज? एका मोबाईलमध्ये किती ID बनवू शकतात? खूप भरपूर ID बनवू शकतो महेंद्र दादा आपण, आपल्याला पाहिजे तेवढ्या. त्याचा ईमेल ID वेगळा वेगळा राहते. ईमेल ID तुम्हाला लगेच तो तयार होतो ईमेल ID त्याचा. जेवण झालं? हो संजय दादा जेवण झालं. काय जेवले? हो नाश्ता झाला संजय दादा, नाश्ता केला. आज बटाट्याची भाजी आहे. हो का? आज काही आणलं नाही का मग मासे वगैरे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. महेंद्र दादा तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही अकाउंट बनवू शकता आणि हे पण करू शकता. ईमेल ID वेगळ्या वेगळ्या तयार होत राहतात. नेहाताई साहेब मी सपोर्ट नाही करणार हो ताई साहेब. हो ना, thank you Mahendra दादा, thank you, thank you. Support नाही करणार ना तुम्ही मला.
आज पनीर केला. हो का? अच्छा अच्छा, पनीरची भाजी. हसा हसा, सपोर्ट नाही करणार गरीबाला, गरीबाला सपोर्ट नाही करणार ना, मग तुम्हाला हसू तर येणारच महेंद्र दादा. आज मंगळवार आहे, मच्छी नाही ताई, उद्या आणायची आहे. हो का? अच्छा अच्छा. मंगळवारचं नाही आणत का, बुधवारचे आणता? शर्ट व्हाईट हो, चांगलं आहे पनीरची भाजी. हो का महेंद्र दादा? बरं नेहाताई म्हणतात. हनुमंत दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे हनुमंत दादा लाईव्हमध्ये. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? झालं का तुमचं जेवण, चहा नाश्ता? हनुमंत दादा, थंडी काय म्हणते तुमच्या तिकडं? कांबळे सर नाही येत आहे ताई. काल आले होते संजय दादा, काल संध्याकाळी आले होते दादा, खूप वेळ होते. होय साहेब, काल तुम्ही एकटे एकटे फिरायला गेले होते ना, मी एकटा घरी होतो. अच्छा, मी एकटी कुठं गेली होती बाबा फिरायला? कुठंच नव्हते, घरीच तर होते. फिरायला कुठं जायचं? उद्या जाऊ आता, उद्या जाणार आहे आम्ही. उद्या सुट्टी आहे ना 25ला. आता उद्या आमचा दिवस फिरण्याचा आहे. अरे मीच नव्हतो आलो वाटते का रात्री? हो लाईव्हला बरोबर संजय दादा. काल संध्याकाळच्या वेळेस लाईव्ह घेतली मी 8 वाजता, तेव्हा आले होते कांबळे दादा, खूप वेळ होते, एक तास असतील जवळजवळ. वनिताताई जय भीम, welcome, स्वागत आहे वनिताताई लाईव्हमध्ये. वनिताताई झालं का जेवण, कशा आहात? लाईक केलं, thank you वनिताताई, लाईक करण्यासाठी thank you thank you. जेवण झालं का ताई? आज कुठली आहे स्पेशल रेसिपी वनिताताई? हनुमंत दादा म्हणता हो जेवण सकाळी 8:30ला असतं, थंडी खूप आहे भयंकर, त्यात आमच्या शेतीला पाणी चालू होतं रात्रभर, त्यामुळे सर्व काम उरकून पाण्याला चाललो आहे आईला घेऊन किमोसाठी. हो का? अच्छा अच्छा. हम्म. किमोला कुठं म्हणजे कुठं घेऊन चालले दादा आता तुम्ही? मी आत्ता बोलणार नाही, मला लय राग येत आहे. <laughs> ठीक आहे चालते, बोलू नका, फक्त कमेंट करा. वनिताताई साहेब कडक जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. महेंद्र दादा म्हणतात ताई शारदाताई येत नाही का? नाही नाही ताई, शारदाताई एकदा पण आल्या नाही, व्हिडिओला कमेंट नाही, काहीच नाही. ते बाहेर गेले होते ना तेव्हापासून. वनिताताई साहेब जेवण झालं का? महेंद्र दादा म्हणतायत. माझ्याजवळ मोबाईल राहत नाही ताई, बहिणीची न्यूशंत राहते मोबाईलवर.
न्यूशन राहते.
ट्युशन.
ट्युशन, अच्छा हां, ट्युशन. ट्युशन राहते मोबाईलवर. हो का? बरं संजय दादा, काही हरकत नाही. कामाशी म्हणजे आपल्या कामाशी काम पण केलं पाहिजे. संजय दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये संजय दादा. संजय दादा जेवण झालं का? जय भीम दादा, नमो बुद्धाय. वनिता ताई म्हणतात thank you Sanjay दादा लाईक करण्यासाठी. हो नेहाताई हो. हनुमंत दादा म्हणतायत मेडिकल क्लोज केसनंद रोड वाघोली पुणे येथे किमो असते, 2 दिवस ॲडमिट करतात. हो, म्हणजे पुण्याला चालले आता तुम्ही? जेवण बनवायचं आहे. हो का वनिता ताई? हो, तुमची रेसिपी असेल ना आता. मी आत्ता तर कमेंट पण करणार नाही. Thank you. हा रात्री मोबाईल तिचा असते. अच्छा, हो, ते तर आहेच. खूप राग आला महेंद्र दादा तुम्हाला, का बरं? चला तुम्हाला बिस्किट देते. बिस्किट, चॉकलेट, अजून काय पाहिजे? वेपर्स, कुरकुरे. किती किमो, किती हे घ्यावं लागतात हनुमंत दादा ते किमोचे? म्हणजे किती सांगितले डॉक्टरांनी? असं कालावधी असतो का काय असतं? जोगली भाई, जोगली भाई हाय. जोगली दादा जेवण झाले का तुमचे? Welcome welcome, खूप खूप स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. याच्यामध्ये येल्लो कलर दिसते आणि या मोबाईलमध्ये ब्ल्यू कलर दिसते. नाही, ऑरेंज दिसते, याच्यामध्ये ब्ल्यू दिसते. त्या इमोजीला संजय दादा. ताई तुमचं झालं? हो, माझा नाश्ता झाला वनिता ताई, मी नाश्ता केला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
स्केचिंगची स्पेलिंग काय? स्केचिंग.
काय?
Sketching spelling.
थांब एक minute. SKECHING. Shirt white, collar tight. नेहाताई आहात का?
Sketching.
ताई बाय बाय, जाते जेवण बनवायचं. हो वनिता ताई thank you बरं का. हे बघ हे वनिता ताई thank you एवढा वेळ लाईव्हला दिल्याबद्दल. नको ते काही, मला फक्त मटनची भाजी आणि मैद्याची चपाती पाहिजे. बापरे, मैद्याची चपाती. सौदागर दादा हॅलो, welcome, स्वागत आहे सौदागर दादा लाईव्हमध्ये. सौदागर दादा काय चालू आहे? जेवण आता 1 वाजता जेवण होईल तुमचं. जेवण झालं का? नाश्ता झाला का सौदागर दादा? चहा नाश्ता.
मटणाची भाजी आणि मैद्याची चपाती. नाही, जा हॉटेलमध्ये जेवून या आणि हे करा, Bill पाठवा आम्हाला.
I'm sketching.
काम चालू आहे. हो का दादा? थंडी कशी आहे दादा तिकडं? आभाळ आहे का दादा तिकडं त्या साईडला, तुमच्या साईडला कुर्ल्याला?
I'm sketching.
चला वहिनी साहेब, मी परत येतो थोडं काम करून. हो महेंद्र दादा, चालेल चालेल. हो आहे ना. हो का? इकडं पण आहे. मला असं वाटलं <laughs> नाही का, तिकडं पाऊस असते तिकडं नसते, इकडं असते तिकडं नसते ना. आभाळ पण आहे, थंडी पण भरपूर आहे, धुकं पण भरपूर आहे.
I always
मग पैसे द्या. हो, तुम्ही जा ना हॉटेलमध्ये तर जा. महेंद्र दादा, तुम्ही जा, बिल पाठवा मला. बिल पाठवा, मी पे करते. 20 रुपयाच्या वरती बिल झालं नाही पाहिजे. 20 रुपयाच्या वरती काय तर तर बिल भरणार मी, नाही तर भरणार नाही. फक्त 20 रुपये बिल झालं पाहिजे. 12:30ला लंच चालू होतो, ते 2पर्यंत कधीही जाऊ शकतो. होय, चांगली गोष्ट आहे. मग कामं बिमं म्हणजे कामं बाकी पेंडिंग राहिल्यानंतर म्हणजे ते कामं आटपून पण जाता येतं ना. भरपूर वेळ आहे समजा 1-1.5 तास, 1.5 तास. बरोबर ना महेंद्र दादा? 20 रुपयाच्या वर आपल्याला बिल नाही आलं पाहिजे. असं खा, भरपूर खा, पोट भरून खा, पण बिल 20 रुपये आलं पाहिजे फक्त. बघा मग तुम्हाला काय खायचंय. जास्त बिल आलं तर मी भरणार नाही बरं का महेंद्र दादा. मग तुम्हालाच सांगेल तिथं भांडे वगैरे घासायला. मी त्यांना सांगणार, त्यांना भांडे द्या घासायला, बिल तुमचं पे होऊन जाईल. विकास दादा, रामकृष्ण हरी, नमस्कार, welcome, स्वागत आहे विकास दादा लाईव्हमध्ये. विकास दादा, झालं का जेवण? कसे आहात?
I just love doing drawing and sketching and painting together and sketching.
म्हणजे मला हॉटेलवाल्याने मारायला पाहिजे? नाही नाही, हॉटेलवाला कसा मारणार?
Sketching.
हॉटेलवाल्याला मी सांगणार मारायचं नाही. ताई, मी फर्स्ट लाईक केले आहे. हो का विकास दादा? Thank you, thank you. हो, 2 लाईक झालेले होते. मी शेड्यूलमध्ये लावली होती ना आज लाईव्ह, तर त्यामुळं 2 लाईव्ह झालेले होते अगोदरच. विकास दादा, जेवण झालं का तुमचं? म्हणजे फर्स्ट लाईक तुम्ही केलेलं आहे नाही का?
हम्म हम्म. नाश्ता झाला जेवण बाकी आहे. हो, माझा पण नाश्ता झाला. विकास दादा, नाश्ता झाला. चला मी येतो आता थोडं काम करून. हो महेंद्र दादा, चालेल चालेल. डीपी छान होता ताई. डीप अच्छा, हां हां, ते लाईव्हला हे लावलंय तो का? हम्म. तोच असते दादा नेहमी. हम्म, आलं लक्षात. हम्म. तुम्ही मोबाईल कुठे हँग केला आहे? मोबाईल कुठे? मोबाईल कुठे हे ह्याला ट्रायपोडला दादा, सौदागर दादा. सर्वांनी पटापट लाईक करा आणि छान छान कमेंट करा. Thank you विकास दादा, thank you. सौदागर दादा, ट्रायपोड आहे माझ्याकडे, तर त्या ट्रायपॉडला लावते मी मोबाईल बेडवर. स्टँड नाही का? तेच तेच दादा, तेच. माईक आहे का तुमच्याकडे? हो, माईक पण आहे दादा. माईक आहे, गिम्बल आहे, छोटा कॅमेरा आहे, तो प्रो मॅक्सचा कॅमेरा असतो ना, तो कॅमेरा आहे. सर्वच आहे दादा. <laughs> यूट्यूब चालू करून 3-4 वर्ष, 3 वर्ष झाली होती ना, मग दाजीने ते सर्वच घेतलं. आता ह्या वर्षी ring light, pro max camera आणि गिम्बल हे तीन वस्तू घेतल्यात. लॅपटॉप घेतला मागच्या वर्षी आणि ट्रायपोड तर सुरुवात होती तेव्हाच घेतला.
मंगलताई नमस्ते, welcome, स्वागत आहे मंगलताई लाईव्हमध्ये. नाही ताई, नाश्ता झाला. तुमचं झालं का मंगलताई जेवण? Thank you ताई लाईक करण्यासाठी. मंगलताई, मंगलताई तुमचं झालं का जेवण? नाश्ता झाला माझा. हातात मोबाईल नाही ठेवावा म्हणून आपलं याला देते अडकून म्हणून. आणि किचनमध्ये मी अगोदर दादा रेसिपी शूट करायची ना, तर रेसिपी शूट करण्यासाठी पाहिजे होता मला ट्रायपॉड. विजय दादा जय भीम, welcome, स्वागत आहे विजय दादा लाईव्हमध्ये. विजय दादा जेवण झालं का? ताई चॅनल मोनो झाला नाही का? नाही विकास दादा. हो जेवण झालं माझं. काय बनवलं होतं मंगलताई? मंगलताई भारी आहेत की व्हिडिओ. मी तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरून सब केलं ताई, विद्या संजय ब्लॉग हे माझं दुसरं चॅनल आहे. छान आहे, सगळं आहे तुमच्याकडे ब्लॉगिंगच्यासाठी. हो ब्लॉगिंगसाठीच घेतलं दादा ते एवढं. ते दाजी हौशी आहेत ना त्यामुळं. विकास दादा म्हणता विजय दादा नमस्कार. होतही माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? हो विजय दादा नाश्ता झाला. दुसरा चॅनल म्हणून आहे का? नाही विकास दादा, त्या दुसऱ्या चॅनलवरची जवळजवळ 1 वर्ष गॅप घेतला, त्यामुळं त्याचा वॉच टाईम आहे ना दादा 3500 वॉच टाईम झाला होता, 3800. आणि 1 वर्ष गॅप घेतला ना, सर्व वॉच टाईम निघून गेला त्याचा. तर आता त्याच्यावरती फक्त 1600 आहे वॉच टाईम. आता त्या चॅनलवरची जास्त काहीच करत नाही काम, त्याच्यामुळे आता त्याचा 1600तला कमी होत जाईल आता. वांग्याची भाजी केली होती ताई, चपाती. हो का, धन्यवाद ताई पाहिले व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हो मंगलताई, दुसरे चॅनल आहे ना त्याच्यावरून सबस्क्राईब केलं तुम्हाला आणि व्हिडिओ पण बघते. विकास दादा नमस्कार. विजय दादा म्हणतात मला पण माईक आणि गिम्बल घ्यायचे आहे. हो सौदागर दादा गिम्बलने खूप छान हे होतं बरं का, शूट होतं सर्व. ते ह्याच्या वेळेस 150च्या वेळेस माझ्या मुलांनी गिम्बलने शूट केलं. राणीच्या बागेत गेलो ना तेव्हा पण त्यांनी नाही, तेव्हा हाताने शूट केलं, गिम्बलने नाही. 200 बाकी होता. हो विकास दादा 200च बाकी होता, पण त्याच्यानंतर मी जवळजवळ 1 वर्ष गॅप घेतला त्या चॅनलला. Thank you विकास दादा लाईक करण्यासाठी. विजय दादा thank you like करण्यासाठी. विजय दादा काय जेवले? मस्त सबस्क्रायबर आहेत मंगलताई तुमचे.
गिम्बल पाहिजे बरं का सौदागर दादा, गिम्बल पाहिजे, कारण गिम्बलने आहे ना म्हणजे चांगलं म्हणजे आपण नाही का उभा व्हिडिओ काढायचा असला उभा व्हिडिओ काढतो आणि म्हणजे काय होते हाताने काढायच्या वेळेस बंद करून परत उभं करावं लागते ना, त्याच्यात तसं नाही, लगेच ते फिरवायचं ऑप्शन आहे ते बटनावर. ते आमच्या रुद्राला सर्वच माहिती आहे त्याच्यामधलं. मंगलताई तुम्ही किती वाजता येता लाईव्हला? तुम्ही आता दररोज पण घ्या, तेवढंच बाकी आहे. हो तुम्ही आता ड्रोन पण <laughs> दाजी म्हणत होते दादा मागच्या वेळेस ड्रोन घ्यायचा का? मी त्यांना बोलले नको, माझं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, मॉनिटाईज झाल्यानंतर ड्रोन घ्यायचा. मॉनिटाईज झाल्यानंतर ड्रोन आणि अजून तो दुसरा कॅमेरा असतो ना छोटा उभावाला व्लॉगिंगचा, तो घ्यायचा आहे. पण ते कधी घ्यायचं आहे? चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर. सकाळी 10 वाजता येते. हो, एवढ्या सकाळी 10ला? हो का? आणि त्याच्यानंतर नाही येत का कधी संध्याकाळी वगैरे? हे दूर नको जाऊ, फार नको. मस्त सबस्क्रायबर आहेत मंगलताई तुमचे. तुमचा वॉच टाइम किती झाला मंगलताई? आता हे माझं तर नवीन आहे, तर याला आता भरपूर वेळ लागणार. 500 झाला फक्त याचा वॉच टाइम आता. अजून 3.5 बाकी आहे. दूर नको जाऊ, फार नको वाटू, जाने जहाँ. हो का विजय दादा? <laughs> Thank you, thank you, thank you. होईल वॉच तो जे बघितलं असेल ना त्याचा वॉच टाइम लवकर ॲड होते. 2 दिवसात होईल, 2 दिवसात. 2000च्या पुढं गेलाय. हो का? थोडाच बाकी आहे मग ताई, 2,000 बाकी आहे. लाईव्हचा वॉच टाइम किती दिवसात कंप्लीट करावा लागतो? लाईव्हचा असं काही नाही सौदागर दादा, जे लॉंग व्हिडिओचा वॉच टाइम असतो ना तसाच लाईव्हचा वॉच टाइम असतो. लाईव्हचा आणि लॉंग व्हिडिओचा असा दोन्ही मिळून तो वॉच टाइम काउंट होत राहतो. आणि म्हणजे ते एकच हे आहे त्याला, फक्त शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम याच्यामध्ये मिळत नाही ना याच्यामध्ये. लाईव्ह ह्याच्यासाठीच तर दादा लोक घेतात की लवकर चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे आणि वॉच टाइम कंप्लीट झाला पाहिजे. लॉंग व्हिडिओला व्ह्यूज कमी असतात ना, त्यामुळं लाईव्हचा वॉच टाइम सेपरेट नाही राहत, याच्यामध्येच राहते लॉंग व्हिडिओलाच.
फक्त शॉर्ट व्हिडिओचं नाही काउंट होत. शॉर्ट व्हिडिओ तसं पण कोणाचंच होणार नाही. 10 मिलियन. मंगलताई जय भीम जय शिवराय विजयदादा म्हणतायत. 10 मिलियन वॉच टाईम कोणाचंच कंप्लीट होणार नाही. ते ज्यांची त्यांचेच होतात ज्यांचे व्हिडिओ म्हणजे खूप मिलियन मिलियनमध्ये व्ह्यूज येतात ना, त्यांचं होऊ शकते. शॉर्ट व्हिडिओचा 90 दिवसाचा असतो. हो, जसा हा 365 दिवस तसे ते 90 दिवस, म्हणजे कुठलेही 90 दिवस. पटापट लाईक करा, कमेंट करा. Thank you विजय दादा, thank you, thank you. Prashant दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये प्रशांत दादा. प्रशांत दादा, झालं का चहा नाश्ता जेवण? आणि लॉंग व्हिडिओचा 1 इयरचा असतो. हो, ते सेमच असतं, म्हणजे नाही का 90 दिवस, कुठलेही 90 दिवसामध्ये तुमचं ते 10 मिलियन झाले पाहिजे, 3 मिलियन झाले पाहिजे, म्हणजे दोन आहेत ना त्याचे पण, आणि ह्याचे पण दोन दोन आहेत, एक 3000चा, एक 4000चा वॉच टाईम. पण 3000चा काही उपयोग नाही, 4000चाच. अभि दादा ताई म्हणा, आंटी वगैरे नको. विजय दादा नमस्ते, मंगलताई म्हणतात. Thank you Prashant दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर.
So I started to try to story.
माझा आवाज टाईम 2500 2500पर्यंत गेला. हो का ताई? खूप लाईव्ह घ्या, खूप लाईव्ह घ्या मंगलताई. म्हणजे नाही का 3-3 4-4 तासाची लाईव्ह चालू करा, तर तुमचा वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल आता, कारण 4000 सबस्क्रायबर झाले ना, त्यामुळं सांगते की आता तुम्हाला व्ह्यूज पण भरपूर येतील. तुम्ही जर डेली घेतली ना ताई लाईव्ह, लगेच 8-10 दिवसामध्ये तुम्हाला चांगले व्ह्यूज येतात. प्रशांत दादा क्रांतिकारी जय भीम विजय दादा म्हणताय. संजय दादा हाय. संजय दादा, तुम्ही आज चहा नाश्ता केला नाही वाटते. राहुल दादा जय भीम, नमो बुद्धाय, welcome, स्वागत आहे.